Audio Jungle. Audio Jungle.
मैंदर्गी येथील शिवचलेश्वर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजात गणित दिन साजरा करण्यात आला. बावीस डिसेंबर थोर भारतीय गणिततज्ज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या जयंतीनिमित्त प्रशालेत विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रशालेचे निवृत्त गणित शिक्षक एस डी सवळी हे होते, तर पश्चिम मुंबई येथील उल्हास ट्रस्टचे सदस्य रवी चमकेरी, सोनिया चमकेरी, कस्तुरचंद आळंद, लक्ष्मण साळुंके, नागनाथ सोनार, के एम आदटराव, एस एन मालगत्ती, विजयलक्ष्मी कांदे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी साने गुरुजी यांची जयंतीही साजरी करण्यात आली. गणित शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. गणित गीते, गणित कोडे, गणितीय शायरी, मुलींनी गणितीय नृत्य सादर करून उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुशांत निंबाळ यांनी केले, तर सूत्रसंचालन कुमारी भाग्यश्री सलगर हिने केले. शेवटी आभार अनन्या सुतार हिने मानले.